सोळा सतरा वर्षाची मुलगी आहे ती. तर तिचे जे मित्र, तिचा जो मित्र होता तिच्या मोहल्ल्यातीलच, तो तिला प्रेमाने बोलायचा. आधी ते फिरायला जायचे, त्याने त्यानंतर तिला ते बियर प्यायला, सिगरेट प्यायला शिकवलं, त्याच्यानंतर ड्रग्ज घ्यायला शिकले ते लोक. ती त्याच्या आहारी गेली पूर्णपणे. मग आहारी गेल्यानंतर ती त्याच्यासोबत बाकीचे सेक्स वगैरे पण करायची. पण तिला ती इतकी सवय झाली की ती तिला काही माहीतच नाही की तिच्यासोबत घडत काय आहे. ती जास्त वेळ ते बिना व्यसनची राहू शकत नव्हती. मग तिला जेव्हा मा तिच्या आईने माझ्याकडे आणलं तर मी तेव्हा तिच्यासोबत बोलत होती, तेव्हा ती खूप नॉर्मली चांगली बोलली, ठीक आहे मॅडम, मग ऐसा नाही करूंगी. पाच सहा दिवस घरी गेली, चांगली राहिली. पण तिला जेव्हा ते आठवलं, त्याला ते त्याला मुलाला बघितलं तिने, तिला सिगरेट प्यायची इच्छा झाली, मग गेली. मग ती त्याच्यासोबत दोन दिवस गायब राहिली. त्याच्यानंतर तिची आई माझ्याकडे आली. मग ते मी तीनशे त्रेसष्ट गुन्हा दाखल केला. दाखल केल्यानंतर ती मला सांग तिने मला काहीच सांगितलं नाही. मैं अकेली गई थी, मेरे मौसी के घर गई थी, मैंने कुछ नहीं किया, असं तसं जेव्हा सांगितलं तेव्हा मी तो गुन्हा सी डब्ल्यू सी समोर नेलं. तिच्या तिच्या वन सिक्स्टी फोर प्रमाणे माननीय न्यायालयात बयान नोंद केलं. पण तिने काहीच सांगितलं नाही नसल्यामुळे मला तो क फायनल करावा लागला. पण मग मी माझ्या मनात कुठंतरी होतं एक पोलीस दिदी म्हणून किंवा पोलीस म्हणून की मी हे मी जरी जो गुन्हा क फायनल केला तरी काहीतरी ती लपवतीये, ती काहीतरी सांगत नाही आहे मला. मग मी तिला वारंवार पोलीस स्टेशनला बोलवायची, तिच्यासोबत बोलायची. तिच्या आईला पण सांगितलं की तुम्ही हा मोहल्ला चेंज करा ॲटलिस्ट, कारण तो तिला दिसतोय, तो तिचा भाऊ म्हणतीये त्याला, तो तिला दिसतोय तो भाऊ तिच्या, त्या तोच तिला सिगरेट दारू देतोय, मग तुम्ही त्या मोहल्ल्यात राहू नका. मग ती त्या त्यामुळे ती थोडी त्याच्या आईने जेव्हा ते चेंज केलं, ह्या मोहल्ला चेंज केला, त्या त्यामुळे माझ्याकडे येऊ शकत नव्हती. त्या थोडं ते मा माझ्याकडून पण मग ते निग्लेक्ट झालं की आता ते माझ्याकडे येत नव्हती तर माझ्या तो विषय माझ्याजवळ नव्हता. पण काही दिवसानंतर तिच्या आईचा फोन आला की मॅड की मॅडम तिच्या मुलीचं नाव घेतलं आणि वो तो अभी प्रेग्नेंट है. मतलब फिर वो तो वो जहाँ पे है, कहाँ पे है, मतलब वो तो है भी नहीं और घर में मुझे पता चला कि वो प्रेग्नेंट है और वो मेरे पास है भी नहीं. तो म्हटलं अरे तुम पोलीस स्टेशन में जाओ, पहिले गुन्हा दाखल करो. मग त्या पोलीस स्टेशनला गेला, त्यांनी गुन्हा दाखल नोंद केलं. तेव्हा मग मी पूर्ण आपला साईड बाय साईड इन्व्हेस्टिगेशन जेव्हा चालू ठेवलं, मी तिच्या घर जिथं ती जुनी राहत होती तिकडे गेली, तिथं मुलांना आपल्या विश्वासात घेतलं, त्यांना माझे जो गुप्त बातमीदार आहेत त्यांना विश्वासात घेऊन मी त्यांना पूर्ण विचारपूस केलं. तेव्हा त्यांनी सांगितलं की मॅडम वो उसको ड्रग्ज देता था, ड्रग्स में वो खुद तो सेक्स करता था, दूसरे को भी करवाता था और उनसे पैसे लेता था और उसी पैसे से ये दोनों अपना ड्रग्स वगैरे जो भी है व्यसन पूरा करते थे, असं माहीत झालं. तेव्हा मी तिच्या आईला विश्वासात घेऊन तिला पूर्ण हकीकत सांगितली. आता तिच्या आईने तिला पुन्हा माझ्याकडे समुपदेशनाकरिता आणलं. मी तिला सी डब्ल्यू सीच्या समोर न्यायला सांगितलं, तिथं नेलं.
आम्हीच हजर केलं होतं तिथं. आणि आता ते अ, ती पूर्णपणे आ- पूर्णपणे तर नाही, पण म, खूप प्रमाणात ते तिच्यात बदल झाले आहे. ती स्वतः पोलीस स्टेशनला येऊन सांगते की "आ, मॅडम, मुझे मैंने तो पढ़ाई छोड़ दी थी इधर टेंथ से अब, लेकिन मुझे आगे पढ़ना है, अब मैं कैसे करूँ?" असं वगैरे. आणि आता तिने ब्युटी पार्लरचा कोर्ससुद्धा स्टार्ट केलेला आहे.